कोरेगाव विधानसभा मतदारसंघात सोमवारपासून तीन तालुक्यांसाठी तीन ठिकाणी जनता दरबारांचे आयोजन. नामदार महेश शिंदे राहणार उपस्थित, सोडविणार जनतेचे प्रश्न. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा विजय मिळवल्यानंतर कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी मतदारसंघातील कोरेगाव, खटाव आणि सातारा तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न प्राधान्यक्रमाने सोडवण्यासाठी सोमवार दिनांक 23 ते गुरुवार दिनांक 26 डिसेंबर या कालावधीत सातारा, खटाव आणि सातारा रोड येथे तालुका जनता दरबाराचे आयोजन केले आहे. या दरबारामध्ये सर्व प्रशासकीय खाते प्रमुख उपस्थित राहणार असून सर्वसामान्य नागरिकांनी आपले प्रश्न घेऊन जनता दरबारात उपस्थित राहून सोडवून घ्यावेत, असे आवाहन प्रमुख नेते व कार्यकर्ते यांच्या वतीने करण्यात आले आहे. सोमवार दिनांक 23 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता नामदार महेश शिंदे यांच्या कार्यालय शेजारी कृष्णानगर येथील जलसंपदा विभागाचे मुरवणूक केंद्र इरिगेशन हॉल येथे सातारा तालुक्यात समाविष्ट असलेल्या गावांमधील जनतेसाठी जनता दरबार होणार आहे. मंगळवार दिनांक 24 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता खटाव येथे खटाव तालुक्यात समाविष्ट असलेल्या गावांमधील जनतेसाठी जनता दरबार होणार आहे. तर गुरुवार दिनांक 26 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता सातारा रोड येथील यशोदी मंगल कार्यालयामध्ये कोरेगाव तालुक्यात समाविष्ट असलेल्या गावांमधील जनतेसाठी जनता दरबार आयोजित करण्यात आला आहे. जनता दरबारात तालुका प्रांत अधिकारी, तहसीलदार, पंचायत समितीचे प्रशासक तथा गट विकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, तालुका पशुसंवर्धन अधिकारी, वन क्षेत्रपाल, उपजिल्हा रुग्णालय तसेच ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक, पोलीस निरीक्षक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपअभियंता, जलसंपदा विभागाचे उपअभियंता, ग्रामीण पुरवठा विभागाचे उपअभियंता, महावितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता, भारत संचार निगम लिमिटेडचे उपकार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आगार प्रमुख तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे उपअभियंत्यांचे सर्व सर्व शासकीय, निमशासकीय खाते प्रमुख यावेळी उपस्थित राहून सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाविषयी लक्ष घालणार आहेत. स्वतः नामदार महेश शिंदे हे जनता दरबारांना उपस्थित राहून नागरिकांच्या प्रश्नांची सोडवणूक करणार आहेत. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेने जनता दरबारास उपस्थित राहून आपल्या प्रश्नांची सोडवणूक करून घ्यावी, असे आवाहन प्रमुख नेते व कार्यकर्ते यांच्या वतीने करण्यात आले आहे.